जालन्याच्या जनतेने जो निर्णय घेतला आहे तो विकासाला मतदान करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि आता मी बघितलं, जनतेचा विश्वास देवेंद्रजीवर आहे, भारतीय जनता पार्टीवर आहे आणि आता जनता विकासाला मापदंड देते आहे. विकसित जालन्याकरता भारतीय जनता पार्टीचाच कमळ निवडून येईल. आमच्या येथील रावसाहेब दानवेजी, बबनराव लोणीकरजी, कैलास गोरंट्यालजी, संतोष आबा दानवेजी हे सर्व मिळून या जालन्याच्या विकासाचा जो जाहीरनामा आम्ही दिला आहे त्या जाहीरनाम्याच्या आधारावर आम्ही विकास करणार आहोत आणि या विकासाला लागणारी मदत देवेंद्र फडणवीसजीचं सरकार, मोदीचं सरकार, मी स्वतः या ठिकाणी जालन्याच्या विकासाकरता PR card करता, येथील नक्षा योजनेमध्ये हे शहर मोजून देण्याकरता आणि या शहराचं भूमी अभिलेख प्रॉपर्टी कार्ड करण्याकरता मदत करणार आहे. मी जनतेला वचन दिलं आहे की येणाऱ्या काळामध्ये जालन्यामध्ये सर्वांची मालमत्ता ही त्यांच्या नावाने केली जाईल. जसं निजामाच्या काळामध्ये आत्ता आम्ही कायदा आणून निजामाच्या काळामध्ये निजामाच्या जागेवर जे घरं होते ते निजामाचं नाव कमी करून आता आम्ही जनतेच्या नावाने करून दिले. तसंच जालन्यामध्ये काही महानगरपालिका, काही गुंठेवारीमध्ये, काही तुकडेबंदीमध्ये, काही गायरांमध्ये जे लोक बसलेले आहेत त्या सर्वांचे प्रॉपर्टी कार्ड आम्ही या ठिकाणी देण्याचा निर्णय करणार आहोत.
जो आहे त्याला भाजपनं स्वीकृत सदस्य दिलेला आहे. यावरून संजय राऊत यांनी जोरदार टीका केली आहे की लैंगिक अत्याचाराबद्दल बक्षीस दिलंय म्हणे भाजप.
नाही, त्याच्यावर योग्य कारवाई होईल. जे काही नियमात कारवाई त्या कोणी पक्षाचा राहो, भाजपाचा राहो, काँग्रेसचा राहो, राष्ट्रवादीचा राहो, ज्यांनी ज्यांनी चूक केली जीवनात त्यांच्यावर कारवाई होत असतं आणि निष्पक्षपणे कारवाई होईल, काही याची चिंता करायची गरज नाही.
नाही नाही
हैदराबादी निजामाची पार्टी MIM पण इथे आलेली आहे. त्याचा दावा आहे का आम्ही महानगरपालिका सत्ता आणणार.
मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगेल, जालन्याची जनता 2/3 बहुमताने जालन्याचा महापौर भारतीय जनता पार्टीचा बनेल. जनतेचा विश्वास देवेंद्रजीवर आहे. डेव्हलपमेंट म्हणजे देवेंद्रजी, देवेंद्रजी म्हणजे डेव्हलपमेंट. आणि आता भावना वगैरे, जातीवाद, सांप्रदायिकवाद याच्यात जात नाहीये. जनता ही विकासाला जाते आहे आणि मॅक्झिमम जनतेचं पहिली चॉईस ही कमळ आहे.
बरं, या
शिंदे यांचा टांगा पलटी करू असं म्हणले गणेश.
मी सकाळीच बोललो की महायुतीमध्ये असे कुठलेही स्टेटमेंट करू नये कुठल्याही नेत्यांनी, मंत्री असतील, मी असेल, आम्ही सर्वांनी समन्वयाने ठरवलं आहे की मित्र पक्षात जरी आपण लढू तरी राज्याच्या युतीमध्ये मतभेद आणि मनभेद होणार नाही याची काळजी माझ्या सहित सर्वांनी घ्यायची आहे आणि आम्ही ती काळजी घेतो आहे.
गणेश
काही ठिकाणी स्थानिक लेवलला काही वातावरण पेटलेलं आहे, त्यावरनं काही संवाद विसंवाद होते आहे, ते आम्ही संवाद विसंवाद काही काळाने त्या ठिकाणी समन्वयाने त्या ठिकाणी ते कमी करू, पण या ठिकाणी काही गोष्टी पक्षभोग बोलू नये असे मला वाटतं.
MIM काम करत आहे असा आरोप इम्रान प्रतापगडी यांनी केला.
असं आहे, की एक शहराच्या भागामध्ये शहर विकास आघाडी तयार करताना तिथल्या लोकांनी चूक केली, ती आम्ही दुरुस्त केली. कुठल्याही MIMची आमची युती राहणार नाही. MIM आमच्यामध्ये कधी युतीमध्ये येऊ शकणार नाही. MIMची विचारधारा आमची नाही, त्यामुळे MIMला कधी आम्ही राजकारणात राहू नाही ते नाही राहू, पण MIMला कधी आम्ही जवळ करू शकणार नाही. MIMचा विचार हा या ठिकाणी या भारताला, भारत देशाला संपवण्याचा विचार आहे, या भारताच्या पिढ्याला संपवण्याचा विचार आहे, हा विषारी विचार आहे. त्यामुळे या विचाराशी आम्ही कधी एकत्र करू शकत नाही, या विचाराशी आम्ही कधी बांधिलकी ठेवू शकत नाही.
हिजाब घालणारी मुलगी एक दिवस
कालच्या सोलापूरच्या सभेत बोललो.
काही मतं घेण्याकरता असं बोलावं लागतं, त्यांना त्यांचे मतं सांभाळायचे आहे, लोक त्यांच्यापासून दूर चालले आहेत. मताचं राजकारण करण्याकरता, मताचं लागून चालन करण्याकरता अशा पद्धतीचे स्टेटमेंट करून सार्वभौम भारताची प्रतिमा खराब करण्याचं काम ओवेसी करतात आहे. मला वाटतं हे काही योग्य नाही.
भाजप 8 तोला लगावलेला आहे.
त्यांच्या पार्टीत बघा काय चालू आहे. त्यांच्या पार्टीत 90% लोक सोडून त्यांना चालले आहे. त्यांची पार्टी त्यांनी सांभाळली पाहिजे. भारतीय जनता पार्टी रोज मजबूत होते आहे, त्यांची पार्टी किंचित किंचित होत चालली आहे. आमचा पक्ष आज एवढा मोठा होतो आहे, त्यामुळं आमच्या पक्षात आलेला सर्व कार्यकर्त्याचा आमचा सन्मान आहे. पक्षात आज येऊ की काल येऊ, पक्षात आल्यावर पक्षात सर्व कार्यकर्ते सारखे कार्यकर्ते.
पण काल ठाकरे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.